हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स येत आहेत की मला माझं हे पोट कमी करायचं आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे, असे पोटाचे एकदम 3 टायर झालेले आहेत, खाली असं ओटी पोट तुमचं खाली लटकतंय, ह्या कमरेचा भाग आपला हा कमरेच्या खाली ते लव हँडल हे खूप खाली असे लटकत आहेत. कोणताही ड्रेस घातला, साडी नेसली की हा जो आपला पोर्शन आहे, हा आपला जो भाग आहे तो खूप विचित्र दिसतोय. कमरेची चरबी खूप खाली लटकते, असे गोळे गोळे तयार झालेले आहेत. इथे पाठीवरती तुमच्या असं तुम्हाला असं वाटतंय की पाठीमागे इथे फॅट जमा झालेला आहे. या सगळ्यासाठी आज आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, अजूनपर्यंत मी सगळ्यांना रिप्लाय दिला नाहीये, पण त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या लोकांना पोट कमरेचा घेर कमी करायचा आहे ना, म्हणजे तुमच्या शरीरावरील तुम्हाला चरबी कमी करायची आहे ना, तर त्यासाठी थोडा वेळ शरीराची हालचाल करणे गरजेचंच आहे. आणि डाएटसुद्धा काय घ्यायचा आहे हा सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. आता यामुळे काय होणार आहे मी तुम्हाला सांगते. या सगळ्या एक्सरसाइजमुळे ना तुमचं कितीही पोट पुढे आलेलं असू दे ते नक्की कमी होणार आहे. फक्त तुम्हाला त्यासाठी दररोज व्यायाम हा केलाच पाहिजे. खूप साऱ्या कमेंट्स अशा सुद्धा येतात की कोणता व्यायाम दररोज करावा किंवा हाच व्यायाम सारखा सारखा करावा का. तर बघा, मी माझ्या चॅनलवरती आता खूप जण माझे व्हिडिओ पाहतात, त्यांना माहिती आहे की मी दररोज वेगवेगळे एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड करत असते. त्याच्यावरती मी तिथे सांगते सुद्धा, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. मी सांगते किती वयाचे लोक करू शकतात, कोणाला पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी आहेत, करू शकतात की नाही, हे सगळं व्हिडिओमध्ये मी सांगत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. आता काय करायचं आहे तुम्हाला, आज जे आपण एक्सरसाइज पाहणार आहोत ना, तुमचा पोटावरचा फॅट हा 100% कमी होणार आहे. जशा गोष्टी सांगितल्या तशा सगळ्या फॉलो करायच्या. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे एक्सरसाइज पाहणार आहोत. आता मी याच्या आधी खाली बसून सुद्धा एकदम सोपे एक्सरसाइज तुम्हाला दाखवले आहेत, तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता, एकदम सोपे आहेत, तुम्हाला नक्की करायला जमणार आहेत. आता आपण इथे उभे राहून पाहणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला काही सूक्ष्म व्यायाम म्हणजे तुम्हाला थोडा वेळ वॉर्मअप करून घ्यायचा आहे. आता वॉर्मअपमध्ये म्हणजे काय, आपल्याला नेक अप डाऊन करायचे, नेक राईट साईडला किंवा उजव्या साईडला अशी स्ट्रेच करायची आहे, पुन्हा रोटेट करायची आहे, शोल्डर रोटेशन करायचं आहे, हिप रोटेशन करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मली बेसिक तुम्हाला सगळं करून घ्यायचं आहे एक्सरसाइजच्या अगोदर. ॲटलिस्ट 5-5 वेळा तरी काउंट करून करा, कारण थोडीशी बॉडी आपल्याला वॉर्म करणे खूप गरजेचं आहे. लगेच एक्सरसाइज करायला जाऊ नका, कारण आपल्याला एक्सरसाइजच्या अगोदर आपल्या बॉडीला थोडंसं तयार रेडी करायचं आहे. त्यामुळे 5 किंवा अगदीच 2-3 मिनटं तरी तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे एक्सरसाइज करायला सुरुवात करूया. खूप जण असे सुद्धा बोलतात की तुम्ही खूप लांबड लावता, खूप बोलता, पण ह्या सगळ्या गोष्टी सांगणे खूप गरजेचं आहे, कारण कोणी जरी नवीनच एक्सरसाइज करत असेल ना तर त्याला काही त्रास होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी समजवून सांगते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप जणांच्या कमेंट्स अशा आलेल्या आहेत की आम्हाला 1 तासाचा व्हिडिओ सांगा किंवा आम्ही कोणते व्यायाम करायचे समजत नाही स्टेप बाय स्टेप. आता बघा, मी त्यासाठी काय ठरवलं की आपण एक लाईव्ह क्लास घेऊया की जेणेकरून तुम्ही माझ्यासोबत सुद्धा एक्सरसाइज करू शकता. तर तुम्ही मला कमेंट्स करायचे आहे की तुमच्याकडे कोणता वेळ आहे. सकाळचं मला पॉसिबल नसतं कारण माझे सकाळचे सगळे क्लास माझे ऑफलाईन आहेत किंवा स्कूल असते मुलीची, त्यामुळे सकाळी मला पॉसिबल होणार नाही. पण 11 नंतर किंवा 11 किंवा 1च्या मध्ये मी क्लास घेऊ शकते. आणि त्यानंतर मी तुम्हाला माझं टायमिंग सांगते की 4 ते 6च्या आतमध्ये मी तुमचा क्लास घेऊ शकते संध्याकाळचा. त्यामुळे मला तुम्ही कमेंट्स करायचे की यापैकी तुम्हाला कोणता टायमिंग जमेल, तसा आपण सकाळचा 11 किंवा 12च्या दरम्यान आपण क्लास घेऊ किंवा संध्याकाळी आपण 4 किंवा 5 किंवा 6 या दरम्यान आपण क्लास घेऊ. आणि कोणाकोणाला लाईव्ह एक्सरसाइजमध्ये सहभाग घ्यायचा असेल त्यांनी सुद्धा कमेंट्स करायचे आहे, आठवणीने करायचे आहे. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहेत. तर सुरुवातीला सगळ्यात पहिला व्यायाम सांगणार आहे. यामुळे तर पोटावरचा फॅट कमी व्हायला खूप छान मदत होते. रेग्युलर केलात ना तर तुम्हाला नक्की फरक दिसणार आहे. काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये ना तुम्हाला बरोबर 3 फुटा एवढं किंवा अगदीच थोडंसं जेवढे तुमचे पाय ओपन होत आहेत ना तेवढं तरी ॲटलिस्ट तुम्हाला ओपन करायचं आहे. इथे काय करायचंय, हात असे ठेवायचे आहेत, हात पूर्ण वरती ठेवायचे, श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे, खूप गरजेचं आहे श्वासावरती लक्ष ठेवणं. काय करायचंय, हात वरती केले, इथे श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला पायाच्या आपल्या बोटांना टच करायचं. हात टच होत नसेल इथे करा, चालेल. इथे गेला 1, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत लेफ्ट साईड 2, थोडंसं कमरेला ट्विस्ट करायचंय, 3 4 5 6 7 8 9 10, अजून 10 मोर करूया, 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचा आहे. हा झाला तुमचा पहिला सेट. असे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत, बरोबर 3, 20-20 वेळा काउंट करून. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्हाला किमान एक आठवडा तरी करायचे आहेत. त्याच्यामध्ये नवीन एक्सरसाइज जर तुम्हाला ॲड करायची असेल तर तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता. माझ्या चॅनलवरती सूर्यनमस्कार कसे करायचे यासाठी सुद्धा एक चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, नक्की जाऊन पाहायचा आहे. नेक्स्ट आपण व्यायाम पाहणार आहोत. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करायचे, त्यानंतरच दुसरा सेट मारायचा आहे.
काय करायचंय, दोन्ही हात बरोबर इथे पाठीमागे ठेवायचे, फक्त टच करून ठेवायचे. पोटावरचा, कमरेवरचा, हा हिप्सवरचा फॅट कमी करायला खूप छान म्हणजे एकदम छान व्यायाम आहे, नक्की करायचा आहे. याच्याने खूप लवकरात लवकर तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. तुमचा उजव्या हाताचा एल्बो तुम्हाला डाव्या पायाच्या गुडघ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढा पाय वरती येतोय तेवढाच आणायचा आहे, थोडा हलका क्रॉस. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अजून 10 काउंट करायचं आहे, माझ्यासोबत कंटिन्यू करा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. ज्या वेळेला पायवरती घेताना पूर्ण दाब हा पोटावरती येतो बघा, पूर्ण कमरेपासून हा हिप्सचा भाग स्ट्रेच होतो. नक्की करून पाहायचा आहे. याचे सुद्धा 3 सेट मारायचे आहेत. सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला 3-3च सेट मारायचे आहेत. नवीनच करता, अगदीच माहीत नाही आहे, म्हणजे शरीराला सवयच नाही आहे, फक्त 10-10 वेळा करा, पण सुरुवात करा, नक्की फॅट लॉस होणार आहे. नेक्स्ट आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे. एकदम सोपा व्यायाम आहे. जर जमत नसेल, बॉडी बॅलन्स होत नाहीये, थोडासा तुम्ही भिंतीचा सपोर्ट घेऊन सुद्धा करू शकता. आता ज्या लोकांना इझिली जमेल त्यांनी काय करायचंय, दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आणि आपल्याला पाय आपला सरळ वरती उचलायचा आहे. म्हणजे तुम्हाला दाखवते कसं. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत पाय खाली येणार आहे. 1 बस, 2 बघा पूर्ण दाब हा पोटावरती येतो. 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. भिंतीचा सपोर्ट घेऊन सुद्धा 1 2 असं सुद्धा तुम्ही करू शकता. जसं जमेल, जसं तुम्हाला इझी जमेल ना तसं करण्याचा प्रयत्न करा. बघा कठीण असं काहीच नाही आहे आणि सोपंसुद्धा नाही आहे, पण जर तुम्ही सुरुवात केली आणि ती पण दररोज ठेवली ना तर सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी सोप्या जाणार आहेत, काहीही कठीण वाटणार नाही आहे. त्यासाठी सातत्य असणं खूप गरजेचं आहे. आता आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात आहेत ना आपले समोर ठेवायचे आहेत असे आणि पाय आपल्याला क्रॉसवरती उचलायचं आहे. म्हणजे कसं करायचं बघा, उजवा पाय तुम्ही आता वरती उचलला, गुडघ्यातून फोल्ड केला, बस 1 हाताने टच करायचे, पुन्हा डावा 2 3 4 5 6 7 8 9 10 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बघा, पाय ज्या वेळेला क्रॉसवरती उचलताय ना, दाब हा पूर्ण तुमच्या इथे पोटावरती येणार आहे. हे पोट जसे 3 टायर झालेले आहे ना, नक्की कमी होणार आहे, पण त्याला सवय लागू द्या, थोडासा दाब येऊ दे पोटावरती, थोडं स्ट्रेच होऊ दे पोट, तरच कमी होणार आहे. कारण पोटावरची चरबी कमी व्हायला वेळ लागतो. त्यासाठी असं नाही ना की लगेच पोट तुमचं खूप एका दिवसातच सुटलेलं आहे किंवा एका महिन्यातच. जेवढा जास्त वेळ झालेला आहे ना, तुमच्या पोटावरचा फॅट खूप जास्त तुम्हाला दिसतोय, तेवढा वेळ त्याला कमी होताना सुद्धा लागणार आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवा, होणार आहे, नक्की होणार आहे. टेन्शन घेऊन काहीच होणार नाहीये. नेक्स्ट एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप छान आहे, तुम्हाला नक्की करायची आहे, एकदम सोपी आहे. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात इंटरलॉक करायचे, हात पूर्ण वरती स्ट्रेच ठेवायचे, बॉडी एकदम स्ट्रेट असणार आहे. हात वरती स्ट्रेट ठेवले, पायांमध्ये थोडंसं गॅप असणार आहे आणि फक्त पाय वरती उचलायचं आहे. पोट आहे ना तुम्हाला असं पुढे नाही ठेवायचं आहे, थोडंसं आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचं आहे आणि इथे पाय वरती उचलायचं आहे. 1, जेवढा वरती येतो तेवढा, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4. व्हिडिओ समोर, मोबाईल समोर ठेवा, माझ्यासोबत कंटिन्यू करा. 3, 2, 1. फक्त माझ्यासोबत तुम्ही हे 20-20 काउंट जरी केले ना, बघा तुम्हाला पूर्ण शरीरातून घाम येताना दिसणार आहे, थोडासा दमसुद्धा लागणार आहे. सगळ्यांच्या कमेंट्स अशा सुद्धा येतात की आमची कंबर दुखते, पाठ दुखते. तर हे बघा, त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा आहे, अजिबात स्किप करायचं नाही आहे. कारण मी त्याच्यासाठी सुद्धा किंवा पाठ दुखते, कंबर दुखते म्हणून ना लास्ट शेवटला स्ट्रेचिंगसुद्धा करायला सांगते. त्यासाठी बालासनमध्ये बसायचं आहे, बॉडी थोडी स्ट्रेच करायची आहे, त्यामुळे पाठीला कमरेला तुम्हाला आराम मिळणार आहे. आता मी तुम्हाला इथे करून दाखवते काय करायचं आहे. पाठ कंबर दुखू नये म्हणून त्यासाठी हे सगळे एक्सरसाइज झाल्यानंतर ना दररोज तुम्हाला करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपण स्टँडिंगमध्ये पाहूया. पायांमध्ये थोडं हलकंसं गॅप, हात असे पाठीमागे ठेवायचे, आपला अंगठा पुढे असणार आहे आणि बाकीची सगळी बोटं आपल्या कमरेवरती असणार. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला स्लोली स्लोली पाठीमागे जायचं आहे. गुडघे जास्त असे पुढे घेऊन जायचे नाही, जेवढं शक्य आहे खाली जाणं तेवढंच जायचं आहे. त्यामुळे थोडं पाठीला आराम मिळणार आहे आणि इथे होल्ड राहायचं आहे.
काउंट करायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. हा झाला स्टँडिंगमध्ये. थोडा वेळ खाली बसायचा आहे, असं वज्रासनमध्ये बसायचं आहे. पायांमध्ये थोडंसं इकडून पुढून गॅप ठेवायचं आहे. पाठीमागे पाय एकत्र जॉईंटच असणार आहे. आपला हिप्सचा भाग आपल्याला वरती उचलायचा नाही आहे, फक्त हात आपल्याला समोर असे स्ट्रेच करायचे. जेवढे स्ट्रेच होत आहेत ना, हातांनाच फक्त सरळ स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि होल्ड राहायचं आहे. आता बघा, सुरुवातीला तुम्हाला जर होत नसेल एवढं स्ट्रेच करता, इथेपर्यंत आलात चालेल, जिथेपर्यंत येत आहे तिथे पाठीला चांगला मस्त आराम मिळणार आहे, कंबर एकदम रिलॅक्स होणार आहे. थोडा वेळ ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. असं तुम्ही 2 वेळा सुद्धा करू शकता. 30 सेकंड होल्ड राहायचंय. बॉडी खाली आल्यावर एकदम रिलॅक्स सोडून द्यायची अँड रिलॅक्स व्हायचे. फ्रेंड्स, एकदम सोपे व्यायाम असतात माझे, मी दररोज अपलोड करत असते, तुम्हाला नक्की पाहायचे आहेत. तुमचं वजन नक्की कमी होणार आहे. आणि तुम्हाला आता डाएट कसा घ्यायचा तो सांगते. डाएट म्हणजे बघा, डाएट म्हणजे मोठं काहीच करायचं नाही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पाणी सर्वात जास्त प्यायचं आहे. किमान 3 लिटर तरी पाणी तुम्हाला प्यायचं आहे दिवसभरात. तुमचं संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 3 लिटर पाणी पिऊन झालं पाहिजे. सकाळी उठल्यापासून 3.5 लिटर प्यायला तरीसुद्धा चालेल. आता हे झालं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाली की त्यानंतर सकाळचा नाश्ता स्किप करायचा नाही आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला लवंग येते, लवंगचं पाणी घेऊ शकता. उकळवायचं आहे पाणी गरम आणि थोडं सिपसिप ग्लासभर असं करून तुम्हाला प्यायचं आहे. किंवा दालचिनी, सोप, जिरं, ओवा किंवा अद्रक याचं पाणी तुम्ही पिऊ शकता. याच्यातलं तुम्हाला जे आवडेल ते तुम्हाला सकाळी एक प्यायचं आहे, गरम करून, थोडंसं कोमट करून. आता ते झालं की त्यानंतर तुम्हाला नाश्ता हा 10च्या आत तुमचा झालाच पाहिजे. जो नाश्ता करताय तो फक्त पोषणमध्ये असला पाहिजे. उगाचच आता समजा इडली वगैरे खाताय, इडली चटणी वगैरे, 3 इडलीच्या वरती तुम्हाला इडली घ्यायची नाही आहे. जर तुम्ही त्याच्यामध्ये भाज्या म्हणजे कांदा, गाजर, बीट हे सगळं जर कापून टाकलं असेल तर तुम्ही 4 इडली नॉर्मल साईजचे खाऊ शकता. चटणीचा, नारळाच्या चटणीचा वापर कमी करायचा आहे. आता हे झालं, सांबार तुम्ही घेऊ शकता जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं. हे झालं, 3 इडलीच्या वरती इडली घ्यायची नाही आहे. एक वाटी तुम्हाला सांबार घ्यायचा आहे, थोडीशी चटणी बस. समजा एक तुम्हाला मी उदाहरण का देते की एवढीच क्वांटिटी असली पाहिजे नाश्त्याची, जास्त भूक लागली म्हणून नाही. जर तुम्हाला एक सवय होईल ना शरीराला, भूक तुमची हळूच कमी होणार आहे. पाणी पित राहायचं आहे त्याच्यासाठी. हा नाश्ता झाला. आता बघा 11-12च्या दरम्यान भूक लागते पुन्हा, तर काय करायचं आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स खाऊ शकता. त्याच्यामध्ये अक्रोड आहे, बदाम भिजवलेले बदाम 4-5 खाऊ शकता किंवा एक अंजीर खाऊ शकता. जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही खायचं आहे. अगदीच काहीच नाही आहे तर मुरमुऱ्याचे येतात, त्याची भेळ बनवा, कांदा टोमॅटो सांगते, कारण याच्यामुळे पोट खूप भरलेलं राहतं. आता हे नाही आहे, हे पॉसिबल नाही आहे, तर एवढ्या जेवढ्या वाटी आपल्या हातामध्ये बसतील मुठीमध्ये तेवढे तुम्ही शेंगदाणे भाजलेले किंवा चणे भाजलेले खाऊ शकता.
तेवढेच खायचे, त्याच्यावरती खायचे नाही आहेत. सगळ्या गोष्टी जर फॉलो केलात ना फ्रेंड्स, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुमचं वजन नक्की कमी होणार आहे, पूर्ण फॅट लॉस होणार आहे. आता हे झालं की तुम्हाला काय करायचं आहे, 1:30च्या दरम्यान, 1-1:30च्या दरम्यान जेवायचं आहे. जास्तीत जास्त 2च्या आत जेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवणामध्ये एक चपाती, भाजीमध्ये प्रोटीन ॲड असणं गरजेचं आहे. कुठलंही ज्याच्यामध्ये प्रोटीन आहे ती भाजी, एक अर्धी वाटी डाळ घेऊ शकता आणि काकडी, गाजर, काही टमॅटो, कांदा, सॅलड हे तुमच्या याच्यामध्ये ताटामध्ये असलंच पाहिजे. एवढंच तुमचा मील असणार आहे. किंवा ताक आवडत असेल तर ताक, अर्धी वाटी दही खाऊ शकता. एक भाकरी असेल तर एक भाकरीसुद्धा खाऊ शकता, बस. भात घ्यायचा नाही. भातच फक्त खायचा असेल तर फक्त एक वाटी जी डाळीची छोटी वाटी असते तो भात, भाजी, सॅलड, डाळ, बस एवढंच दुपारचं जेवण. संध्याकाळी ग्रीन टी प्यायची आहे. ग्रीन टी चहा प्यायची सवय असेल तर तुम्ही जास्त ते एकदम थोडंसं दूध वापरून गुळाचा चहा बनवून पिऊ शकता. गरज आहे जर सवय आहे तरच, नाहीतर मग ग्रीन टी प्यायची आहे. ग्रीन टीसोबत काहीतरी खायला घेऊ शकता, फक्त एवढंच की आपल्या एवढ्या मुठीमध्ये बसेल एवढंच खायला घ्यायचं आहे, त्याच्यावरती घ्यायचं नाही आहे. ते झालं संध्याकाळचं खूप महत्त्वाचं आहे. हे जेवण तुम्हाला 7च्या आत करायचं आहे. 6, 6:30 किती वाजता पण करा, पण 7च्या अगोदर तुम्हाला जेवायचं आहे. ते सुद्धा खूप लाईटली, समजा एक भाकरी असेल तिथे अर्धीच भाकरी घ्यायची. तर जास्त करून सूपवरती भर द्या, सूप ठेवा, कोणतंही सूप भाज्या कट करून, नाचणीचं सूप, बाजरीचं, जे काही पिठाचं असेल ना ते सूप तुम्हाला बनवायचं आहे. किंवा चण्याचं आहे, चण्याचं बनवू शकता सूप, खूप सारे प्रकार आहेत. आता सूप झालं की त्याच्यासोबत तुम्हाला काकडी, गाजर ह्या गोष्टी ठेवायच्याच आहेत. हे झालं तुमचा मील. संध्याकाळ रात्री त्याच्यानंतर जेवायचं अजिबात नाही आहे, काहीच खायचं नाही आहे. फक्त 15 दिवस ह्या गोष्टी करून बघा कंटिन्यूली, हा अजिबात स्किप करायचं नाही आहे. मी गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला तुमचं शरीर हलकं हलकंसुद्धा वाटणार आहे, वजनसुद्धा तुम्ही 15 दिवसात 3-4 किलो आरामात कमी करणार आहात, पण जर तुम्ही कंटिन्यू करत राहिलात तरच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या 15 दिवसात बाहेरचं काहीही खायचं नाही आहे. साखर, मैदा ह्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे बंद ठेवायच्या आहेत. साखरेचा वापर अजिबात करायचा नाही आहे. गुळाचा करा, तो पण गुळाचा पण थोडा प्रमाणातच करायचा आहे. आता हे झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की तुम्हाला डीप ऑइली पदार्थ काहीही खायचे नाही आहेत. जेवणात पण कमी तेलाचा वापर करायचा आहे. वजन नक्की कमी होणार आहे. कमेंट्स करायचे आहे की कुणी कुणी ह्या गोष्टी फॉलो केलेल्या आहेत, कोणाला किती किलो वजन कमी करायचं आहे. मी सगळ्यांसाठी व्हिडिओ घेऊन येत असते, ज्यांच्या त्यांच्याप्रमाणे असतात, त्यामुळे कमेंट्स नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.